नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण रविवार स्पेशल मिलेटच्या रेसिपीमध्ये ज्वारीच्या पिठाचे मुटके कसे तयार करायचे ते पाहणार आहोत. करायला अगदी सोपे आहेत, खायला एकदम मस्त लागतात आणि पौष्टिक हे मुटके तयार होतात. त्याचबरोबर आज आपण रविवार स्पेशल मिलेटची रेसिपी पाहतोय, तर या मिलेटच्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात ते कमेंट करून नक्की सांगा. या अगोदर सुद्धा तुम्हाला मी बऱ्याचशा पौष्टिक रेसिपी दाखवलेल्या आहेत. प्रत्येक मिलेटपासून मी रेसिपी तुम्हाला बनवून दाखवत असते. हे धान्य पचायला हलकं असतं, त्यामुळे शक्यतो मिलेटचा वापर करावा आणि करण्यासाठी तुम्हाला मी वेगवेगळ्या पद्धती दाखवलेल्या आहेत, तुम्ही त्याचा वापर करून ते पाहून नक्कीच बनवू शकता. एकदम मस्त रेसिपी तयार होतात, पदार्थ तयार होतात, त्या पद्धतीने नक्की करून पहा. मी तुम्हाला या अगोदर झालेल्या थोड्याशा पौष्टिक आणि एकदम मस्त करायला सोप्या असणाऱ्या पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी असणाऱ्या त्याच्या लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तुम्ही नक्की पाहू शकता. मस्त आणि सोपी रेसिपी आहे. पारंपरिक पद्धतीने ज्वारीच्या पिठाचे मुटके कसे करायचे ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. मस्त खमंग आणि वरून क्रिस्पी असे हे मुटके तयार होतात. छोट्याशा भुकेसाठी तुम्ही लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना देऊ शकता. असे हे मुटके तयार होतात, चवीला मस्तच लागतात. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडतील. रेसिपी जर आवडली तर एक लाईक मात्र नक्की करा. त्याचबरोबर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. इंस्टाग्रामची लिंकही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की पाहू शकता. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. ज्वारीच्या पिठाचे मुटके करण्यासाठी इथे मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, पाव वाटी बेसनचं पीठ, साधारण दोन चमचे एवढं हे बेसनचं पीठ घेतलेलं आहे आणि इथे एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, अर्धा चमचा लसूण पेस्ट घेतलेली आहे. हा लसूण थोडासा आरळ बोबडा असा वाटून घेतलेला आहे, त्यामुळे या मुटक्यांमध्ये लसणाची चव मस्त लागते. अर्धा चमचा जिरे धने पावडर घेतलेली आहे, दोन चमचे तीळ घेतलेले आहेत, चवीनुसार लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद व दोन चमचे आपल्याला तेल लागणार आहे. तर इथे मी लाल तिखटाचा वापर करते आहे. तुम्हाला जर हिरवी मिरची आवडत असेल तर हिरवी मिरचीचा ठेचा करून तुम्ही यामध्ये घालू शकता. आता हे पीठ आपण मळून घेऊयात. आता एका भांड्यामध्ये आपण हे सगळे पदार्थ मिक्स करून घेऊयात. ज्वारीचं पीठ, थोडंसं बेसन, कांदा, कोथिंबीर. मुटक्यांमध्ये सहसा कांदा घातला जात नाही, कांदा हा ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता, नाही घातला तरीही चालेल. कांद्यामुळे या मुटक्यांना चव खूप छान येते, त्यासाठी मी यामध्ये कांदा घालते आहे.
लसूण पेस्ट अर्धा चमचा, धने जिरे पावडर अर्धा चमचा किंवा अख्खं जिरं तुम्ही थोडंसं घातलं तरी चालेल. चवीनुसार लाल तिखट, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद, तीळ, अर्धे तीळ आत्ता वापरायचे आहेत, अर्धे वरून वापरूया. तर हे मिक्स करून घेऊयात. आणि आता आपण यामध्ये गरम तेलाचं मोहन घालूयात. तेल मी गरम करून घेतलेलं आहे, साधारण दोन चमचे तेल घातल्यामुळे आपले जे हे मुटके आहेत ते आतून छान खुसखुशीत होतात, त्यासाठी यामध्ये तेलाचं मोहन घालायचं. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि आता यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून याचा एक गोळा मळून घेऊयात. पीठ आपलं इथे मळून झालेलं आहे. खूप जास्त घट्टही मळायचं नाही आणि खूप जास्त पातळ सुद्धा करायचं नाही. आपण जसं भाकरीसाठी पीठ मळून घेतो अगदी त्याच पद्धतीने हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. आता आपण ह्याचे मुटके तयार करून घेऊयात. तर त्या अगोदर आपल्याला एक मोदकाची चाळण घ्यायची आहे आणि गॅसवरती पाणी उकळण्यासाठी ठेवायचं आहे, कारण हे मुटके आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत आणि नंतर तळून घ्यायचे आहेत. तर इथे मी या चाळणीला आतून तेल लावून घेतलेलं आहे. त्यातलं थोडंसं पीठ घ्यायचं, त्याचा असा एक गोळा करून घ्यायचा आणि त्याचा एक असा रोल करून घ्यायचा आहे. आणि याला आपण थोडेसे तीळ लावून घेऊया. हातावरती तीळ घ्यायचे म्हणजे या रोलला व्यवस्थित लागले जातात. हे पहा, अशा पद्धतीने दिसायलाही हे मुटके सुंदर दिसतात आणि चवीला सुद्धा मस्त लागतात. आणि अशा बोटाच्या साहाय्याने आपल्याला याचा मुटका तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त मुटका तयार झालेला आहे. आणि हा आता आपण या मोदकाच्या चाळणीमध्ये ठेवूया आणि अशाच पद्धतीने आपण सगळे मुटके अगोदर करून घेऊयात. रोल केल्यानंतर आपल्याला याच्यावरती तीळ लावून घ्यायचे आहेत हा अशा पद्धतीने, आणि नंतर याचा असा मुटका करायचा आहे आणि तो मोदकाच्या चाळणीमध्ये ठेवायचा. शक्यतो मुटके करण्यासाठी यामध्ये मिक्स पिठांचा वापर केला जातो, पण इथे मी रविवार स्पेशल मिलेटची रेसिपी तुम्हाला दाखवते आहे, त्यामुळे मी फक्त ज्वारीच्या पिठाचा आणि थोडंसं बेसन बाइंडिंगसाठी वापरलेलं आहे. तर एकदम मस्त असे खमंग हे मुटके तयार होतात. पारंपरिक पद्धतीने पूर्वीच्या बायका करायच्या त्याच पद्धतीने आज मी हे मुटके तुम्हाला करून दाखवते आहे. तुमच्याकडे भाज्या असतील तर या मुटक्यांमध्ये तुम्ही भाज्या सुद्धा घालू शकता, त्यामुळे मुटके एकदम चविष्ट होतात आणि पौष्टिक सुद्धा होतात. मी आज यामध्ये फक्त कांदा आणि कोथिंबीर वापरलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिक्स पिठांचा वापर करून यामध्ये भाज्या सुद्धा वापरू शकता. अशा पद्धतीने आपण हे सगळे मुटके करून घेऊयात आणि नंतर हे वाफवण्यासाठी ठेवूयात.
इथे आपले मुटके तयार झालेले आहेत आणि पाण्याला सुद्धा छान खळखळ उकळी आलेली आहे. या पाण्याच्या वाफेवरती आता हे मुटके आपण वाफवून घेऊयात. याच्यावरती झाकण ठेवूया आणि दहा मिनिटे हे मुटके छान वाफवून घेऊयात. मुटके वाफवून घेतल्यानंतर मी एका प्लेटमध्ये काढून घेतले आणि थोडेसे थंड करून घेतलेले आहेत. आता आपण हे तळून घेऊयात. तर इथे मी मीडियम गॅसवरती तेल थोडंसं गरम करून घेतलेलं आहे. खूप कडक तेल गरम करायचं नाही, मीडियम गरम करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आता आपण ह्या हे मुटके तळून घेऊयात. छान खरपूस रंग येईपर्यंत आपल्याला हे तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर तेलकट मुटके खायचे नसतील तर तुम्ही याला शालो फ्राय सुद्धा करून घेऊ शकता किंवा हे जे वाफवलेले मुटके आहेत याला एक मस्त फोडणी देऊन त्यामध्ये हे मुटके तिखट मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि ते मुटके सुद्धा फोडणीचे मुटके सुद्धा एकदम चवीला भन्नाट लागतात. त्या पद्धतीने तुम्हाला पौष्टिकच खायचं असेल तर त्या पद्धतीने तुम्ही नक्की करू शकता. पण मुलांना सहसा फोडणीचे तसे कच्चे पदार्थ आवडत नाहीत म्हणून मी तळून घेते. तळल्यामुळे या मुटक्यांची चव आणखीनच वाढते, त्यासाठी मी तळून घेते आहे. वरून क्रिस्पी आतून खुसखुशीत ज्वारीच्या पिठाचे मुटके आपले तळून झालेले आहेत. तुम्ही पाहू शकताय किती मस्त रंग आलेला आहे. छान असे खरपूस तळले गेलेले आहेत, त्यामुळे वरून एकदम क्रिस्पी होतात. आता आपण बाकीचे मुटके अशा पद्धतीने तळून घेऊया. रविवार स्पेशल मिलेटच्या रेसिपीमध्ये ज्वारीचे खमंग व पौष्टिक मुटके आपले तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकताय दिसायलाही सुंदर दिसतात आणि चवीला एकदम मस्त लागतात. त्याचबरोबर हे पौष्टिक असे मुटके तयार होतात. पारंपरिक पद्धत आहे आणि पचायला एकदम हलके फुलके आहे. तुम्हाला जर छोट्याशा भुकेसाठी खावेसे वाटले तर काहीतरी चटपटीत खावंसं वाटलं तर अशा पद्धतीने तुम्ही हलके फुलके हे मुटके तयार करू शकता, मुलांना देऊ शकता किंवा तुमच्या घरामध्ये आई वडील किंवा सासू सासरे असतील तर त्यांच्यासाठी खूप मस्त आणि एकदम पचायला हलकी फुलकी अशी रेसिपी आहे. नक्की करून पहा, तुम्हालाही आवडतील आणि घरातल्या सगळ्यांनाच आवडतील. आतून एकदम खुसखुशीत असे होतात, वरून एकदम क्रिस्पी झालेत. तोंडात घालताच असा क्रिस्प आवाज येईल इतके छान असे खुसखुशीत झालेले आहेत, क्रिस्पी झालेले आहेत. हे मुटके तुम्ही दह्याबरोबर खाऊ शकता, चटणीबरोबर खाऊ शकता किंवा सॉसबरोबर खाल्ले तरी सुद्धा एकदम मस्त लागतात. वयस्कर लोकांसाठी म्हणजेच आई बाबांसाठी किंवा सासू सासऱ्यांसाठी देताय तर याच्याबरोबर दही द्या, कारण मिलेटच्या ज्या रेसिपी असतात त्या दह्याबरोबर लवकर पचन होतात. त्यामुळे शक्यतो असे ज्वारीचे, नाचणी, बाजरी, जेवढे मिलेट आहे ते दह्याबरोबर खाल्ले की पचायला हलके जातात आणि जर लहान मुलांना देताय तर तुम्ही सॉस बरोबर दिले तर मुले अगदी आवडीने खातील. एकदम मस्त आणि सोपी रेसिपी आहे. रविवार स्पेशल मिलेटची रेसिपी आज तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन पारंपरिक पद्धतीच्या आणि मिलेटच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.